खूप वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला पुढं बर्बाद व्हायला वेळ नाही लागणार मी गेले अनेक वर्ष सांगते आणि त्याच हे चित्र आहे सगळं याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो पण टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते किती गाड्या येत आहेत किती स्कूटर्स येत आहेत त्या पार्क कुठे होणार लोकं राहणार कुठे लोक बाहेर कसे पडतात काही बाबा तिथे काही किती काय आहे टाउन प्लॅनिंगला एका काही काय म्हणू आपण त्याला काही हजार लोकांसाठी काही लाख लोकांसाठी लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही उपाययोजना कराव्या लागतात म्हणजे उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल असावं लागतं कॉलेज असावं लागतं शाळा असावी लागते बागा असाव्या लागतात हे सगळ्या गोष्टी या टाउन प्लॅनिंग मध्ये येतात आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जात नाही दिसली जमीन की वीक कळलं का एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स या सगळ्या नेक्सस बंद या सगळ्या गोष्टींचा बरोबर होत जाणारी शहर हे थांबत नाहीये था आज पुण्यासारखं शहर जर समजा आपण बघितलं तर एक शहर राहिलेलं नाही येते पाच पाच शहर झाली आहेत त्याची मुंबईमध्ये ज्या वेळेला एक लोखंडवाला कॉम्प्लेक्स झालं त्यावेळेला मला असं वाटतं की वेगळी मुंबई झाली आहे पण पुण्यामध्ये जितक्या कमी काळामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या किंवा गोष्टी घडलेल्या आहेत हे अद्भुत आहे विचित्र आहे कुठपर्यंत शहर पसरत आहे आणि ह्याला त्याला दुसरं अजून एक कारण आहे हे जे सगळं आता मेस झाला गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेत नाहीये इथे नगरसेवक नाही कोणी आमदार आता काही आता निवडणुका लागतील त्यावेळेला पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण म्हणजे प्रशासनाशी बोलायचं कोणी आणि हा सगळा प्रशासकीय कारभार चालू असताना याची मला असं वाटतं जबाबदारी प्रशासनाची आहे त्यांनी या लोकांना धीर दिला पाहिजे आता तिकडे काहीतरी दे ते रिडेव्हलपमेंटचा काहीतरी विषय आहे रिडेव्हलपमेंटचा विषय त्यांच्याशी बोला तरी तुम्ही म्हणजे या राज्यामध्ये येणारे बाहेरच्या राज्यांमधून येणारी जी लोक आहेत त्याला फुकट घरं देताय तुम्ही आणि या राज्यामध्ये राहणारी जी लोक आहेत ते भिका मागतायत याला काही सरकार चालव म्हणतात का आताच माझ्याकडे मुलगा आता काय त्या आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये आला होता मेडिसिनच्या संदर्भामध्ये ऍडमिशनच्या बाहेरच्या राज्यामधन मुलं इथे या राज्यामध्ये आली आणि समजा या राज्यामध्ये आल्यानंतर ती या राज्याची होत आणि इकडची आमची जी मुलं आहेत ते कोट्यामध्ये मागतायत राज्य म्हणून कोणाचं तर कोणी विचार करणार नाही आज जर समजा तुम्ही मुंबईमध्ये समजा झोपडपट्टी पुनर्वसन योजना बघितली पदा बदा बदा बदा, बदा लोक येत आहेत आणि आपापली घरं घेऊन जात आहेत बाहेरच्या राज्यातली फुकट आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे घालून जी लोक जमिनी घेत आहेत किंवा फ्लॅट घेत आहेत वगैरे वगैरे ते वाऱ्यावर पडलेत जे या राज्याचे मालक आहेत मला असं वाटतं मी मुंबईला गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये माझी बैठक होईल त्या बैठकीमध्ये काय होईल हे मी तुम्हाला येऊन आल्यानंतर सांगेलच किंवा तिकडे पत्रकारांशी बोलताना तुम्हाला समजेलच हे मला असं हा राज्य सरकारचा विषय राज्य सरकारच्या खात्याचा आणि महानगरपालिकेचा हा संबंधित ही जबाबदारी आहे मला मला काल ऐकल्यावरती लाजीरवाडी गोष्ट तुम्हाला पनवेल आणि ठाण्यावरनं लोक आणावी लागतात साफसफाईला पुण्यासारखं शहर इथे राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्य आपल्या राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्यामधनं लोक येत आहेत राहत आहेत की एक चांगलं शहर म्हणून आणि त्या शहरामधली ही कमतरता बाहेरच्या महानगरपालिकांकडे लोक मागावी लागतात तुम्हाला साफसफाईसाठी निलंबनाने प्रश्न सुटणार नाहीत ना निलंबनाने काय होईल तुम्हाला का शांत होईल ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलंय काल गेलो त्यांच्या अंगावर एक कपडा होता फक्त आता समजा तिथे रोगराई वाढली ते कोण बघणार एक अधिकारी निलंबित करून काही होत नाही प्रश्न सुटत नाही तसे राज्य सरकारला स्वतःला याच्यामध्ये सर्वांनाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना स्वतः लक्ष घालावं ला लागेल याच्यामध्ये उल्लेख केला की पुण्याची पाच शहरं झालेली आहेत गेले पंधरावीस वर्ष एक विषय सुरू आहे की पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका असावी आणि काल शरद पवारच पाठवले की आता पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका स्वतंत्र महापालिका करून प्रशासनाचा दान खरं होणार आहे का किंवा हे प्रश्न सुटला आहे मला बघा मुळात पहिल्यांदा एखादी एखादं शहर असतं तिथे खूप काम करत असत म्हटल्याप्रमाणे साधारणपणे मुंबई मध्ये मुंबई महानगरपालिका आहे माडा आहे अजून काही इतर काही सगळ्या त्याच्या कुणामध्ये पडायचं या सगळ्या ज्या काही आपण काय संस्था ज्या काही म्हणू आपण सरकारच्या यांची एकत्र कधी बैठक होते का काही कोणीतरी यायचं पाईपलाईन घालायची पाईपलाईन घातली फुटपाथ केला फुटपाथवाले फुटपाथवाले येणार नवीन टाईल बसवायला ते सगळं चालू राहतं याचं कारण टेंडर निघाली की पैसे काढता येतात त्यात त्याच्यामुळे चांगले रस्ते तुम्हाला द्यायचे नाहीत चांगले फुटपाथ तुम्हाला द्यायचे नाहीत मी बघाशी म्हटलं ना हे सगळं नेक्सेस आहे आणि हे मला असं वाटत की या शहरामधले जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी आता नीट जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे ज्यांच्या इच्छा आहेत त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे परत तेच सांगतो ना आता एक असली काय आणि स्वतंत्र असली काय मुळात जर यांच्या बैठका जर होणार नसतील तर तेही बरबाद होणार या नागरिक अनेक मृत झालेले पाहायला मिळाले फुलाची वाडी मध्ये त्यांचं म्हणणं असं की त्यांचा मुलगा गेला आम्हाला मदत नको पण कायमस्वरूपी द्या बरं आहे नेमकं नागरिकांनी म्हणणं काय काय मांडलं तुम्ही मी काल त्या भगिनीशी बोललो होतो मला त्यांचं कर म्हणजे त्यांचं हिंमत त्यांची की दोन तीन दिवस झालेत त्यांचा मुलगा गेलाय आणि त्या ज्या प्रकारे बोलत की माझा नाही परंतु या सगळ्या गोष्टीला एक सिस्टीम लागली पाहिजे मला असं वाटतं की हे जर एका मातेला कळू शकत असेल हे प्रशासनाला कळत हे तर येऊन नुसते बसलेले आहेत इथे स्वतःच्या पोटचा पोड़ गोळा गेलेला आहे पोटातला स्वतःचा मुलगा गेलाय तो तीन दिवसानंतर या हिमतीने त्या बाई बोल होत्या मला खरच आश्चर्य वाटले काय एखादा प्रकल्प समजा आणायचं तर तो, तो सगळ्यांना विचारपूस करून किंवा विचारून का तुम्ही आणत का नाही आहात बस आमच्या मनामध्ये आला आम्ही हा प्रकल्प करणार आहोत का रे पत्रकारांशी बोलत काय नक्की करणार आहे का नागरिकांशी नाही बोलत आहात तुम्ही काही काळभेर आहे का त्याच्यामध्ये विचारायला गेल्यानंतर ते सांगणार नाही नाही वरून सांगितलं गेलं वरून म्हणजे कुठून आभाळतून तुम्हाला आठवत आहे का मी महानगरपालिकेमध्ये जाऊन एकदा एक प्रेझेंटेशन दिलं होतं तुम्हाला आठवत आहे का बरोबर की नाही त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या मग मला असं वाटलेलं एक प्रेझेंटेशन जर मी महानगरपालिकेला तुमच्या समोर देऊ शकतो बरोबर ना तिथे इतर नागरिकही आले होते सगळ्यांसमोर दिलं दिलो त्याच्यामध्ये काही लप्पाछप्पी नव्हती ना मग जर समजा केंद्र सरकारच्या कोणत्या एका आर्किटेक्टने असं येऊन इकडे कामं करायची आणि नदी सुधार प्रकल्प करायचा दाखवा लोकांना सांगा लोकांना तुम्ही

टाउन प्लॅनिंगचा प्लॅन देखील आला पाहिजे म्हणजे आता गेल्या तर दहा वर्षामध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर इतकं आहे घडी या शहराची ती बसवायची मला असं वाटतं आपापसातले आप हेवे दावे बाजूला सारून सर्व राजकीय पक्षांनी जर एकत्र बसलं तर या शहराचा प्रश्न सुटेल एकट्या पक्षाचं काम नाही आहे तो विषय आहे अजिंठावर अगदी पक्ष पक्षस्थाप्यापासून जायचं मुंबई नाशिक नागपूर प्रत्येक ठिकाणी तुम्ही प्रेझेंटेशन दिलं पुण्यासाठीही तुम्ही बेस्ट प्रेझेंटेशन दे तर शासन किंवा सरकार ह्या सगळ्या टाउन टाईमिंगसाठी आणि स्ट्रक्चर साठी कुठेतरी कमी पडते का अर्थात अर्थातच त्यांचं लक्षच नाहीये कोणाचं म्हणून मी तुम्हाला मी आपण टेस्टच बोलतो असं नाही का वाटत मला मी बघायची तुम्हाला सांगितलं की सगळ्या एजन्सीज एकत्र काम करत नाहीत त्याच्यामुळे झालेला हा सगळा विचका आहे मला असं वाटतं मी आपण ना ज्या गोष्टी बोलतो ना हे रॉकेट सायन्स नाही आहे हे अत्यंत सहज शक्य होणारी गोष्ट ही पण याच्यामध्ये जर समजा मुळापासून जर समजा तुम्ही बसलात आणि त्याच्यावरती जर समजा खर्च झाला आणि लोकांना कळलं की याच्यातनं उद्या समजा अशा प्रकारे बघा पाऊस पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत एक तर पुण्याचेच आहेत बरोबर ना म्हणजे ते नसताना पण धरण वाहिलंय एवढं पाणी पडलं आता मला असं वाटत की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घ्यायला नको का हे काही जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते जगात अशी सगळेच शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते ते काय करतात आणि मग आपल्याकडे काय नाही होत गोष्टी इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे विद्यार्थी तो एमसी ची पण विद्यार्थी पण विद्यार्थी त्यांना दिव्यांगत्वाची प्रमाणपत्र घेऊन सरकारी नोकरीमध्ये शिरणाऱ्यांचं प्रमाण आजच मुंबईला असे नऊ उमेदवार किंवा अधिकारी म्हणून महाराष्ट्राच्या शासना दाखल झालेत अशाच होतंय आहे पूजा खेडकरांचं प्रकरण जर आपण पाहतो आणि खास करून युपीएससीची विश्वासार्हता आहे तर ती कुठेतरी यामुळे एक गोष्ट नव्हता हे यूपीएससी आणि या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देण्यात अर्थ नाही मुळात सकट सगळ्यांना जोपर्यंत शासनाची न्यायाची किंवा म्हणजे कायद्याची भीती वाटत नाही ना तोपर्यंत हे अशाच गोष्टी होत राहणार ही भीती तुम्हाला खालपासून वरपर्यंत सर्वांना वाटली पाहिजे की ह्याच्यात सुटका नाही बरोबर की नाही आता साधारणपणे इथे त्या पोरशेचा ऍक्सिडेंट झाला काय त्या गाडीचा पोरशे गाडीचा अॅक्सिडेंट झाला की नाही पण जी दोन मुलं गेली त्याच्या त्याच्याबद्दल कोणीच चर्चा करत नाही त्यांच्या आई वडिलांचं काय झालं त्यांनी त्यांनी पुढे काय करायचं वगैरे ह्याच्याबद्दल चर्चाच नाहीये तो श्रीमंत कोणतरी पोरशे घेऊन गेला म्हणून बातम्या त्याच्याच येतात बरोबर की नाही आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे राजकीय पक्षांनी आणि पत्रकारांनी

वाढलाय मराठा हो। तर त्यांचं हे आणि तुम्ही तुम्ही भाष्य केलेलं एकूण कसं बघता मी हे पहिलं तर स्टेटमेंट काही वाचलं नाही कधी केलं तरी पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला फक्त बाकी काही नाही गंभीर घटना संभाजीनगर मध्ये त्याच्यामध्ये एका मुली म्हणजे आंतरजातीय विवाह किंवा मला असं वाटत मी मगाशी या विषयावरती बोललो तुम्हाला आपल्याकडे या बारीक सारीक सारीक गोष्टी ज्या आहेत की मग मग काय म्हंटल तुम्हाला कालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना या घडत राहणार आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टींमधन असं ज्या वेळेला काही लोकांना वाटायला लागतं त्यावेळेला तुमचं काही भीती नावाची गोष्ट उरलेलीच नसते मध्ये अशी अनेक प्रकरण झाली की जिकडे ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेले आता त्याच्यावरती जर समजा कारवाई होणार नसेल मी तुम्हाला खास करून परदेशातली गोष्ट सांगतो तुम्हाला परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा हात मारणं बिरणं लांबचं राहिलं तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याला दा दा सोडवून दाखवा म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात पोलिसांवरती हात उघारण्यापर्यंत जर समजा लोकांची बदल जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल तर कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन बसलोय आपण अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही महाराष्ट्रात जे चालू आहे आता मी तुम्हाला सांगतो मी माझ्या पुढे भाषणामध्ये मी हे विषय बोलूनच वेळ का पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी काय म्हणू आपण तिला कलुषित कलू, करण्यात जे सुरू आहे हे काही चांगलं लक्षण नाही महाराष्ट्रामध्ये त्या दिवशी मी त्या लहान लहान मुलींचे ते व्हिडिओ बघितले अत्यंत दुर्दैवी मला असं वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये राजकारण्यांनी या, या गोष्टींचा विचार केला पाहिजे तुमच्यामधले काय मतभेद असतील तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल काय करायचं असेल तर करा पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर महाराष्ट्राचं भविष्य हे काही चांगलं नाही

सांगत आहे आम सगळे फोम काढून